श्री Swami Samarth. अवधूत चिंतन gurudev Datta. gurucharitra नववा अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्यो नमः. ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक करी नमन विनवित कर जोडून भक्तभावे करोनिया. श्रीपाद कुरवपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा विस्तारुनी सांगा आता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारका पुढे कथा अपूर्व देखा. तया ग्रामी रजक एका सेवक झाला श्री गुरुचा. भक्तवत्सल श्री गुरुराव जाणोनी शिष्याचा भाव विस्तार करोनी भक्तिस्तव निरूपित gurucharitra. नित्य श्रीपाद गंगेसी येती विधुपूर्वक स्नान करती लोकव्यवहार संपादिती त्रयमूर्ती आपण. ज्याचे दर्शन गंगा स्नान त्यासी कायसे आचरण लोकानुग्रह कारण स्नान करीत परियसा. वर्तता ऐसे एक दिवशी श्रीपाद यती येती स्नानासी गंगा वाहत असे दश दिशी मध्ये असती आपण. तया गंगा तटकांत रजक असे वस्त्रे धूत नित्य येऊनी असे नमित श्रीपाद गुरु मूर्तीसी. नित्य त्रिकाळ येऊनी या दंड प्रमाण करोनी या नमन करी अति विनया मनोवा काय कर्मे. वर्तता ऐसे एके दिवशी आला रजक नमस्कारासी श्रीपाद म्हणती तयासी एकचित्ते परियसा. श्रीपाद म्हणती रजकासी का नित्य कष्टतोसी तुष्टलो मी तुझ्या भक्तीसी सुखे राज्य करी आता. ऐकता गुरुचे वचन गाठी बांधी पल्लवी शकून विनवितसे कर जोडून सत्य संकल्प गुरुमूर्ती. रजक साडी संसार चित्ता सेवक झाला एक चित्ता दुरोनी करी दंडवता मठा गेली या येण्याची परी. ऐसे बहुत दिवसावरी रजक तो सेवा करी अंगण झाडी प्रोक्षिवारी नित्य नेमे येणे विधी. असता एके दिवशी देखा वसंत ऋतू वैशाखा क्रीडा करीत नदी तटाका आला राजा म्लेच्छ एक. स्त्रियांसहित राजा आपण अलंकृत आभरण क्रीडा करीत स्त्रिया आपण गंगेमधून येतसे. सर्व दळ येते दोन्ही धडी अमित हस्ती हस्ती गोडी मिरविता ती रत्न कोडी अलंकृत सेवक जन. ऐसा गंगेच्या प्रवाहात राजा आला खेळत अनेक वाद्यनाद गर्जत कृष्णविन थडीसी. रजक होता नमस्कारित शब्द झाला तो दुच्छित असे गंगेत अवलोकित समारंभ राजाचा. विस्मय करी बहुमानसी जन्मोनिया संसारासी जरी न देखिजे सौख्यासी पशु समान देहा फुला. धन्य राजाचे जिने ऐसे सौख्य भोगणे स्त्रिया वस्त्रे अनेक भूषणे कैसा भक्त ईश्वराचा. कैसे याचे आर्जव फळले कवन्या देवा आराधिले कैसे श्री गुरु असती भेटले मग पावला ऐसी दशा. ऐसे मनी चिंतित करीतसे दंडवत श्रीपादराय कृपावंत वळखिली वासना तयाची. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती जाणोनी अंतरे तयाची स्थिती बोलावणे आपुस्ती काय चिंतीसी मनांत.
रजक म्हणे स्वामीसी देखिले दृष्टी रायासी संतोष झाला मानसी केवळदास श्री गुरुचा. पूर्वी आराधने देवासी पावला आता या पदासी म्हणून चिंतितो मानसी कृपा सिंधू दातार. ऐसे अविद्या संबंधेसी नाना वासना इंद्रियासी चाड नाही या भोगासी चरणी तुझे मज सौख्य. श्रीपाद म्हणती रजकासी जन्मदारत कष्टलासी वांछा असे भोगावयासी राज्यभोग तमवृत्ती. निववी इंद्रिय सकळ नातरी मोक्ष नव्हे निर्मळ बाधा करती पुढे केवळ जन्मांतरी परियसी. तुष्ट व्हावया इंद्रियासी तुवा जावे म्लेच्छवंशासी आवडी झाली झाले मनसी राज्यभोगी जाय त्वरित. ऐकोनी स्वामींचे वचन विनवी रजक कर जोडून कृपा सागरू तू गुरुराज पूर्ण उपेक्षू नको म्हणतसे. अंतरतील तुझे चरण द्यावे माते पुनर्दर्शन तुझा अनुग्रह असे कारण ज्ञान द्यावे दातारा. श्री गुरु म्हणती तयासी वैदुरा नगरी जन्म घेसी भेटी देऊ अंतकाळासी. कारण ऐसे येणे आम्हा भेटी होतची आम्हासी ज्ञान होल तुझे मानसी न करी चिंता भरोसी आम्हा येणे घडेल. अनेक कार्य कारणासी अवतार घेऊ परियसी वेश धरुनी संन्यासी नाम धरून सरस्वती. ऐसी तया संबोधनी निरोप देती जाय म्हणून रजक लागला ते चरणी नमस्कारित ते वेळी. देखोनी श्री गुरु कृपामूर्ती रजकासी जवळी पाचारिती य भोगीसी की पुढती राज्यभोग सांगमत. रजक विनवित श्रीपादासी झालो आपण वृद्धवयसी भोग भोगिनी बाळाभ्यासी यौवन गोड राज्यभोग. ऐकोनी रजकाचे वचन निरोप देती श्री गुरु आपण त्वरित जाई रे म्हणून जन्मांतरी भोगी म्हणती. निरोप देता तयावेळी त्याजिला प्राण तत्काळी जन्मता झाला म्लेच्छकुळी वैद्रा नगरी विख्यात. ऐसी रजकाची कथा पुढे सांगून विस्तारता सिद्ध म्हणे नामधारका आता चरित्र पुढती अवधार. ऐसे झाली अवसरी श्रीपादराय कुरवपुरी असता महिमा अपरंपारी प्रख्यात से परियसा. महिमा सकळ सांगता विस्तार होईल बहुकथा पुढील अवतार से ख्याता सांगेन ऐक नामधारका. महत्व वर्णावया श्री गुरुचे शक्ती कैची या वाचे नवल हे अमृतवृष्टीचे स्थान महिमा ऐसा. श्री गुरु राती जे स्थानी अपार महिमा त्या भुवनी विचित्र दयाची करणी दृष्टांते तू सांगेन. स्थान महिमा प्रकार सांगेन ऐक एकाग्र प्रख्यात से कुरवपुर मनकामना पूर्ती तेथे. ऐसे कित्येक दिवसावरी श्रीपाद होते कुरवपुरी कारण असे पुढे अवतारी म्हणून अदृश्य होते तेथे. अश्विन वद्य द्वादशी नक्षत्र मृगराज परियसी श्री गुरु बैसले निजानंदेसी अदृश्य झाले गंगेत. लौकिकी दिसती अदृश्य जाण कुरवपुरी असती आपण श्रीपादराव निर्धार जाण त्रयमूर्तीचा अवतार. अदृश्य होऊन तया स्थानी श्रीपाद राहिले निर्गुणी दृष्टांत सांगे विस्तारुनी म्हणे सरस्वती गंगाधरू. जे जन असती भक्त केवळ त्यासी दिसती श्री गुरु निर्मळ कुरवपुर क्षेत्र अपूर्व स्थळ असे प्रख्यात भूमंडळी. सिद्ध सांगे नामधारकासी तेची कथा विस्तारेसी सांगतसे सकळिकासी गंगाधराचा आत्मज. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे रजकवर प्रदानम नाव नमोऽध्याय.
श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री gurudev Datta. श्री Swami Samarth महाराज की जय.